अनेक युवा पिढी बैल घेऊन आपला बैल हा शर्यत क्षेत्रामध्ये पळवावा व आपल्या बैलाचं आपलं नाव व्हावं असं अनेक शेतकऱ्यांच्या मुलांच्या किंवा शर्यतीप्रेमींचं स्वप्न असतं किंवा ते तसे विचार करत असतात. तर यासाठी म्हणून तुम्ही जर बैल घेणार असाल तर त्यासाठी कोणकोणत्या बाबी या लक्षात घेतल्या पाहिजेत किंवा त्यांचा खर्च, त्यांचा मेंटेनन्स, किती पळवायचा, कसा पळवायचा आणि पळवायच्या अगोदर किंवा नंतर त्याचं नियोजन कसं करावं, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ प्रत्येक शर्यत क्षेत्रातील माणसाला माहिती हवा की बैलांचं गणित नेमकं काय असतं, किती खर्च येतो, खालच्या गटामध्ये बैलाला पळवायला किती खर्च येतो, मोठ्या गटामध्ये पळवायला बैलाला किती खर्च येतो, या सर्व गोष्टींचं नियोजन सरसकट खर्चासकट आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ हा लास्टपर्यंत आवर्जून पहा, कारण आपल्याला सर्व गोष्टी ह्या व्हिडिओतून माहिती होतील. पहिला बघूया, जर एखादा नवीन मुलगा किंवा शेतकऱ्याचा पोरगा किंवा शर्यत प्रेमी जर बैल घेत असेल तर नेमकं काय केलं पाहिजे. शेतकऱ्यांची मुलं किंवा शर्यत प्रेमी असतात, त्यांच्या घरात काही जनावरे असतात, त्यामुळे अशा लोकांनी जर बैल घेतला तर याच्या खर्चाचं नियोजन हे कमीत कमी होऊ शकतं. समजा जर कोणी नवीन नादातला आहे, शर्यत प्रेमी आहे, त्यांच्याकडे आधीपासूनच काही नाही, जनावरे नाहीत, तर त्यांना हे अधिक खर्चिक ठरू शकतं. इतर लोकांची गरज पण त्यांना लागू शकते. मित्रपरिवार, संघटना, त्यांच्याशी तुमची चांगली मैत्री असली पाहिजे. या मैत्रीच्या आधारावर शर्यत क्षेत्र हे टिकलं आहे. याच्यातून अनेक बैलांचे व्यवहार होतात, चांगले बैल मिळतात, चांगली पैरी मिळतात. त्यामुळं आपलं जेवढं जास्त नेटवर्क असेल तेवढं आपल्याला शर्यत क्षेत्रामध्ये अडचणी ह्या कमी येतात. या क्षेत्रातल्या लोकांची जितकी जवळीक होईल तेवढी जवळीक ही केली पाहिजे व मैत्री वाढवली पाहिजे. तसेच या क्षेत्रामध्ये झालेली मैत्री ही खूप दीर्घकाळ टिकते. चला तर मग सुरुवात करूया. सामान्य बैलांचा खर्च आणि तो विकत घ्यावा लागेल, त्यासाठी चांगला बैल, पळाव बैल, जो की 1 ते 2 शर्यती पळालेला आहे असा बैल नवीन शर्यत क्षेत्रामध्ये उतरणाऱ्या लोकांनी घेतला पाहिजे. कारण जर कमी वयाचे बैल घेतले जे की त्यांना सराव नाही किंवा जे 1-2 शर्यती पळालेला नाहीत, त्यांना अजून पत्री देखील मारली नाही, असे बैल जर तुम्ही घेतले तर त्यांना तुम्हाला ट्रेन करण्यासाठी खूप वेळ हा जाऊ शकतो. त्यांना अंदाज दिला पाहिजे, सराव दिला पाहिजे, कसं शर्यत क्षेत्र चालतं किंवा कसं गाडीला जुंपतात, हा बेसिक सराव त्यांना नसतो. त्यामुळे तुम्ही 1-2 फाटी पळालेला बैल किंवा खोंड हा घेतला पाहिजे. बैल घेताना हा मुळात बैल शहाणा बघून घ्यावा, जेणेकरून मालकाच्या हालचालीला लगेच प्रतिसाद देईल. कारण असे बैल घेतल्यावर तुम्हाला शर्यत क्षेत्रामध्ये तुमचं नाव किंवा तुमच्या बैलाचं नाव वाढवायला खूप कमी वेळ लागतो. पहिला तुम्ही बैल घेण्यासाठी 1-2 पट्टे पळालेला बैल घ्या. नंबर नाही झाला असला तरी पण चालेल, पण त्याला शर्यत म्हणजे हे काय हे माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये राग किती आहे, हे तुम्ही तपासलं पाहिजे. तसेच त्याचं खूर, त्याची छाती, त्याचं वर्तन, त्याची शरीररचना ह्याही गोष्टी तुम्ही तपासल्या पाहिजेत. आणि मेन मुद्दा असा आहे की त्याचं निगा किंवा खाणं आत्ता कसा आहे आणि तो आत्ता कसा पळतो हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. जर समजा त्या मालकाकडे निगा किंवा खाना कमी असेल आणि तो खोंड शर्यतीमध्ये नॉर्मल जरी पळत असेल किंवा नॉर्मलपेक्षा जरा जास्त पळत असेल तर खोंड तो तुमच्याकडे आल्यावर त्याची निगा चांगली व खाना चांगला असेल तो नॉर्मलपेक्षा ही जास्त कामगिरी ही करू शकतो. अशा बारीक सारीक गोष्टींचा विचार तुम्ही यामध्ये केला पाहिजे. तसेच बैलाचा सराव कसा करावा हा संपूर्ण व्हिडिओ वरती दिलेल्या आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, तिथून तुम्ही तो पाहू देखील शकता. तुम्ही बैल कमीत कमी 20 ते 40 हजाराच्या आसपास चांगला खोंड घ्यावा. तर तुम्ही पहिल्यांदाच या शर्यत क्षेत्रामध्ये येत असाल तर इथे जास्त करून तुम्हाला आदत खोंडच जास्त मिळतील. मिळाला तर पुढच्या गटाचा बैल सुद्धा मिळू शकतो, पण त्याची कारणे ही कमी किंमत देण्यासाठी खूप असू शकतात. जो की तो एवढ्या कमी किमतीला बैल का देत आहे या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्ही बैल खरेदी करा. बैल घेतल्यानंतर याचा दैनंदिन खर्च जरी तुम्हाला तुमच्याकडे इतर जनावरे असतील तर त्याच्या चाऱ्या पाण्याचा खर्च हा त्यातून वजा होतो. कारण प्रत्येक शेतकऱ्याकडे जनावरं सांभाळण्यासाठी खूप मोठी बनवी असते, तसेच तसं नियोजन असतं, गोठा असतो, त्यांच्यासाठी आरामशीर वातावरण असतं. त्यामुळे तुमचा हा इतर खर्च कमी येऊ शकतो. जर तुमच्याकडे हे काहीही नसेल तर तुम्हाला जास्तीचा खर्च हा चाऱ्यावर करावा लागणार आणि पळाव बैलांना जास्तीत जास्त कडब्याची कुट्टी किंवा कडबा, जो ज्वारीचा कडबा असतो त्या कोरड्या चाऱ्यावर भर दिला जातो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. त्यामध्ये जास्त प्रमाण हे कडब्याला दिलं जातं. जर समजा तुमच्याकडे चारा पाणी नसेल, समजा तो कुट्टी खात असेल तर ते 8 ते 10 रुपये किलोला बाजारामध्ये ज्वारी कुट्टी किंवा कडबा कुट्टी हे मिळते, तेही आपण खरेदी करू शकता. आपण गृहीत धरून चालू की तुमच्याकडे बैलगाडी, नांगर, बैलांसाठी ते कासरे, दोरे, सापत्या ह्या सर्व असतील असं आपण गृहीत धरून चालू, किंवा तशी मित्र तुमच्याकडे असतील की ज्यांच्याकडे हे सर्व साहित्य असेल, यामुळे तुम्ही त्यांना सराव देऊ शकता. समजा एखाद्या व्यक्तीला, एखाद्या युवकाला जर समजा बैल घ्यायची खूपच आवड आहे आणि जर त्यांच्याकडे काहीही नाही, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन नाही, तरीही त्यांना बैल घ्यायचा आहे, तर त्यांच्यासाठीही एक 2 मिनिटांचा मुद्दा आपण व्हिडिओच्या लास्टला दिला आहे, तोही तुम्ही डायरेक्ट जाऊन पाहू शकता. पण हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यामुळे तुम्हाला नक्की समजेल की बैलांचे नेमके खर्च किती आहेत, त्यांची काळजी कशी घेतली जाते आणि कोणकोणत्या गोष्टीवर जास्त भर दिला जातो.
पहिला मुद्दा खाद्य. बैलांना सकस भरडा देण्यासाठी दिवसाकाठी 100 ते 150 रुपये खर्च असतो. हा नॉर्मल असतो, ज्याच्यामध्ये जर समजा तुमचा बैल मोठ्या गटात पळत असेल तर त्याचा खर्च हा 200 ते 250 रुपयेपर्यंत जाऊ शकतो. तर भरड्याचा यामध्ये तुमची तांबडी कोळती, मका भरडा, पेंड असा मिक्स भरडा येऊ शकतो, ज्यामुळे त्या खोंडाला किंवा बैलांना पुरेपूर पोषण मिळू शकतं. त्याचा खर्च आपण महिन्याला 4,500 ते 5,500 रुपये धरून चालू. हा 4,500 ते 5,500 रुपये खर्च हा तुमचा खाद्यावर होणार आहे. तसेच सप्लिमेंट व औषधं, टॉनिक, मिनरल मिक्सचर यासाठी तुम्हाला महिन्याला 500 ते 1000 रुपये मध्ये तुमचं काम होईल जाईल. तसेच डिवॉर्मिंग डोस, जंतनाशक या औषधांसाठी कमीत कमी खर्च तुम्हाला महिन्याकाठी 200 ते 500 रुपये मध्ये होऊन जाईल. पण जर बैल पळवायचं म्हटलं, त्यांना सराव द्यायचं म्हटलं तर खुरांची जास्त काळजी घेतली पाहिजे. त्या खुरांचा मेंटेनन्सचा खर्च एका पत्रीला, म्हणजे ज्या बैलांना चारी पायांना 8 नाल मारतात त्याचा खर्च हा तुमच्या भागानुसार वेगवेगळा देखील असू शकतो. कोल्हापूर व इतर कर्नाटकच्या सीमेलगतच्या भागामध्ये हा खर्च 250 ते 350 रुपयाच्या आसपास आहे, की ज्यामध्ये तुम्हाला चारी पायाच्या 8 नक्कींना पत्री मारून दिली जाते. ही पत्री म्हणजे नाल ही कोल्हापूर, सांगली, सातारा किंवा कर्नाटकच्या सीमेलगतच्या भागामध्ये जिथे की माळ व डांबरी मैदान असतात त्या मैदानावर ही नाल जास्तीत जास्त 3 मैदाने ही चालू शकते. त्यानंतर एखादी किंवा 2 पत्र्या ह्या पडतात, त्या पत्र्या तुम्हाला परत नालबंदाकडून मारून घ्यायला लागतात. याचाही खर्च आपण महिन्याकाठी 500 ते 700 रुपये पकडून चालू. हा खर्च घाटाच्या किंवा गटाच्या ज्या शर्यती असतात त्यामध्ये काही कमी होऊ शकतो, कारण का बैलांना कमी वेळेत अंतर हे गाठायचं असतं, त्यामुळे बैलाला ही जास्त ताकद हवी असते आणि तो जास्त रागीट चपळ हवा असतो. तसं महाराष्ट्र कर्नाटकच्या बाउंड्री लगतच्या भागामध्ये ही शर्यत बैलांची ही अर्ध परत असते, ज्यामध्ये बैलांना वेगात तर धावावंच लागतं, तरी पण त्यामधून 4 ते 5 किलोमीटर अंतर पूर्ण करावं लागतं. त्यामध्ये बैलांना स्टॅमिना जास्त असावा लागतो, त्यामुळे जास्तीत जास्त 3 मैदानामध्ये सर्व पत्रे ह्या निघून जातात किंवा त्या पातळ झाल्यानंतर बदलाव्या लागतात. तिसरा मुद्दा आहे की ज्या मैदानावर तुम्ही जात असाल, आता धरून चालूया की तुम्ही नवीन बैल खरेदी केलाय, समजा छोट्या मैदानावर जर तुम्ही बैल पळवत असाल तर ते 5 ते 15 हजारच्या दरम्यान आपण पकडून चालू, कारण अनेक अशी छोटी छोटी मैदानं ही गावोगावी निघत असतात, त्यामध्ये प्रवेश फी बक्षिसाच्या 10% एवढी प्रवेश फी द्यावी लागते. तसेच त्या मैदानावर जाण्यासाठी टेम्पोचा भाड्याचा खर्च, तेथे बसवण्यासाठी ड्रायव्हरचा खर्च, या गोष्टी मिळून एका मैदानाचा खर्च तुम्हाला 1,500 ते 2,000 रुपयेच्या आसपास येऊ शकतो. हा खर्च हा मैदान किती लांब आहे किंवा तुमचा ड्रायव्हर कोण आहे किंवा बक्षीस किती आहे यावर कमी जास्तीही होऊ शकतो. तसेच बैलाला तुम्ही इतर आहार चालू करणार असाल, जसं की दूध किंवा अजून सप्लिमेंट, वेगळी ट्रीटमेंट, तर त्याचाही खर्च तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल. नॉर्मल दूध किंवा सप्लिमेंटचा खर्च प्रति दिवसाचा खर्च हा 150 ते 200 रुपये पर्यंत जाऊ शकतो. ही झाली खर्चाची बाजू. इतक्या प्रकारचे खर्च हे तुम्हाला आवर्जूनपणे मैदान करण्यासाठी व बैलाची देखभाल करण्यासाठी करावी लागतात. ही झाली खर्चाची बाजू. पण दुसरी येते बैलाच्या सेवेची बाजू. ही पूर्णपणे डोळ्यात तेल घालून व आळस न करता केली पाहिजे. जसे की त्यांच्या अंगावरून हात फिरवणे, त्याच्या शिंगांना तेल लावणे, खुरांना तेल लावणे, नांगर हाकणे, हलकं पळवून आणणे किंवा त्याचा सराव घेणे, त्याची चांगली निगा घेणे. समजा उद्या मैदान आहे तर त्यांना आज गरम पाण्याने धुवून त्यांचा शीण जो आहे तो पूर्णपणे घालवून टाकणे किंवा मैदानाहून आल्यावर गरम पाणी टाकून त्याचा तो आलेला थकवा हा घालवून टाकणे. तसेच प्रत्येक बारीक सारीक गोष्टी ह्या तुम्हाला कराव्या लागतात. यामध्ये कोट्यातील काम असो किंवा बैलाला आत किंवा बाहेर बांधणं, हे सगळं काम तुम्हाला करावे लागतात. ही मेहनत पैशांपेक्षा जास्त महत्वाची आहे, कारण तुम्हाला या गोष्टीत हलगर्जीपणा करून चालत नाही. तसेच मैदानाला जाताना आदल्या दिवशी म्हणजे आधीच्या दिवशी संध्याकाळी त्याला चारा किंवा भरडा हा दिला जात नाही किंवा अत्यंत कमी प्रमाणात बैलाच्या डायजेशनच्या प्रक्रियेनुसार म्हणजे बैलाच्या पचनाच्या प्रक्रियेनुसार दिला जातो. तसेच तुमचा बैल मैदान होऊन पळून आला की त्यांचा मेंटेनन्स, एकेका बैलांचा जास्त मेंटेनन्स असतो किंवा मैदानावरून जाऊन आल्यावर डॉक्टर गोट्यात यायला लागतो. यामध्ये डॉक्टरला प्रत्येक मैदानानंतर 500 ते 1000 रुपये लागू शकतात, जसं की ते बैलाच्या कंडिशनवर डिपेंड असतं. हा खर्च वाढू शकतो, कमी होऊ शकतो किंवा कधी कधी लागत सुद्धा नाही. जर तुम्ही नवीन असाल तर आपला बैल हा योग्य करेक्ट मैदानावरच पळवा, योग्य ड्रायव्हरच्या हातामध्ये बैल द्या आणि मित्राच्या साथीने आपल्या बैलापेक्षा चांगला बैल कसा आपल्या पायऱ्याला भेटेल, वायदीला भेटेल हे लक्षात घ्या. यातून तुमच्या बैलाचं जिंकण्याचं स्ट्राईक हे वाढत असतं. त्यामुळे ह्या गोष्टींवर देखील तुम्ही फोकस करा. आणि जर तुमच्या बैलापेक्षा दुसरा बैल पळण्यामध्ये सरस असेल तर अनेक ठिकाणी त्याची वायदी घेतात. असं करू नये, पण ते बैलांच्या मालकांवर डिपेंड असतं, म्हणजेच अवलंबून असतं. आता बघूया की समजा तुम्ही बैल सांभाळू शकत नसाल किंवा तुमच्या घरामध्ये त्या गोष्टीसाठी सांभाळण्यासाठी विरोध असेल तर असे अनेक खिल्लार पालक आहेत किंवा शर्यत क्षेत्रामधील ड्रायव्हर किंवा खिल्लार पालक आहेत जे की अशा प्रकारचे शर्यतीची बैल चांगल्या प्रकारे सांभाळतात, त्यांना प्रत्येक मैदानामध्ये घेऊन जातात. अशा प्रत्येक गोष्टीसाठी ते काही अमाऊंट चार्ज करतात, म्हणजे दर महिन्याकाठी पैसे आकारतात. जसा तुमचा बैल असेल तसा ते तुमच्याकडून पैसे आकारतात. समजा आदत बैल आहे किंवा कमी पळणारा बैल आहे तर 10,000 ते 25,000 पर्यंत एक बैल सांभाळण्याचा खर्च हा असू शकतो. हा खर्च याच्यावरही अवलंबून असतो की तुमच्या बैलांना कोणत्या प्रकारचा खाना द्यायचा आहे किंवा तुमचा बैल कोणत्या गटामध्ये पळतो त्यावर हा खर्च पूर्णतः अवलंबून असतो. या खर्चामध्ये तो बैल सांभाळणारा हा बैलाला सराव देतो, त्याची वैरण पाणी, दाना पाणी हा सगळं करत असतो आणि बैल सांभाळणारा हा माणूस महिन्यातून सीझनच्या काळामध्ये 2 ते 3 मैदानं ही करत असतात. म्हणजे त्या मैदानासाठी ते त्यांना तयार करत असतात, कंडिशन मध्ये आणत असतात. त्यासाठी मैदानावर जाण्या येण्याचा खर्च मालकाचा असतो. तसेच गाडीमध्ये जो ड्रायव्हर बसवायचा आहे त्याचाही खर्च देखील मालकाचा असतो. बैल सांभाळणारा फक्त बैल पट्ट्यावर घेऊन जात असतो. बैलगाडीला झोपून हा ड्रायव्हरला बैल त्यांच्याकडे देत असतो. तसेच रेस झाल्यावर त्यांना सोडून फिरवून परत टेम्पोमध्ये भरून येऊन घरी घेऊन येऊन त्याची निगा ही करत असतो. तसेच पट्ट्यावर किंवा शर्यतीमध्ये बैलाला जर काही दुखापत झाली तर त्याचाही खर्च सुद्धा मालकावर असतो. तसेच बैल सांभाळणारी माणसे ही मालकाला दिवसातून एकदा फोन करून बैलाची कंडिशन काय आहे, किती बदल झाला आहे, कोणता सराव घेतला आहे, कोणता सराव घ्यायचा आहे आणि कोणत्या शर्यतीचं नियोजन आपण केलं पाहिजे, कोणत्या शर्यतीमध्ये बैल हा पळू शकतो याची सर्व माहिती आपल्या मालकाला देत असतात. समजा बैल हा आदत असेल, 2-3 पट्टे पळाला असेल तर त्याचा खर्च हा कमीत कमी 10,000 रुपये असू शकतो. याच्यामध्ये सर्व सांगितल्या त्या कंडिशननुसार हे बैल सांभाळले जातात. तसेच बैल हा मोठ्या गटामध्ये पळणार असेल तर त्याचा खर्चही त्या प्रमाणात जास्त असतो. तसेच तो बैल सांभाळणारा हा किती कष्ट घेतो बैलांसाठी, तसेच त्याचा रिझल्ट हा किती आहे त्या प्रमाणावरही पैसे खालीवर होत असतात. पण मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही बैल घ्याल, सांभाळाल किंवा दुसऱ्याला सांभाळायला देखील द्याल, पण सामान्य मुलांनी किंवा ज्यांचं हातावरचं पोट आहे अशा मुलांनी किंवा युवा पिढीने त्यांनी या शर्यत क्षेत्रामध्ये बैल पळवावीत, नंबर करावा किंवा हे सर्व करायचं असेल तर आयुष्यात एखाद्या चांगल्या आर्थिक सोर्सामध्ये स्टेबल होऊन यानंतरच बैल पळवावे किंवा या नादाकडे वळावे. जर शेतकरी असाल, त्याचं आर्थिक नियोजन लागत असेल, त्याच्या दैनंदिन वेळापत्रकाचं नियोजन हे लागत असेल तर तुम्ही हे करू शकता, त्यामध्ये काही दुमत नाही. तसेच युवा पिढीचं हे आत्ताचं वय आपल्याला काहीतरी सिद्ध करून दाखवण्याचं असतं, आपले आर्थिक स्रोत भक्कम असण्याचं गरजेचं असतं. त्यामुळे पहिल्यांदा तुम्ही ते केलं पाहिजे, नंतर तुम्ही या नादाकडे वळलं पाहिजे. कारण रेस क्षेत्र असं आहे की यामध्ये काहीही पैसे उरत नाहीत. जर तुमचा बैल हा जोरात असेल, म्हणजे खरोखरच जास्त कामगिरी केलेला असेल, धमक असेल तर निश्चितच तुम्हाला पैसे राहतात. तसेच बैलाची किंमत जसजसं मोठी मोठी मैदानं करत जाईल तस तशी वाढत राहते. जेवढा बैल जास्त चर्चेत राहील, नंबर करत राहील, तशी बैलाची किंमत ही अजून वाढत जात असते. त्यानंतर समजा तुम्ही बैल तो विकला तरी तुम्हाला बक्कळ पैसेही मिळू शकतात. पण तुम्ही फक्त रेस क्षेत्र म्हणूनच कार्यरत राहू नये, त्याला दुय्यम स्थान देणं हे गरजेचं आहे. जास्त करून युवा पिढीनं कारण या क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन ही खूप आहे, तसेच यामध्ये तुमचं नशीब सुद्धा लागतं. त्यामुळे यातली एकाचीही साथ तुम्हाला लाभली नाही तर या सगळ्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे फक्त नादासाठी म्हणून शर्यत क्षेत्र जपा, ना की पैसा मिळेल यासाठी. पहिला स्वतःचा आर्थिक स्रोत निर्माण करून मगच या नादाकडे वळा. तुमच्या आयुष्यासाठी व तुमच्या घरच्यांसाठी हे जास्त फायद्याचं आणि कमी मानसिक त्रासाचं ठरू शकतं. शर्यत क्षेत्रातील बैल कसे असतात, त्यांचा सराव कसा असतो, त्यांना खाना कसा असतो, त्यांच्या जंताचं लसीकरणाचं वेळापत्रक कसं असतं, याचे सर्व व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. गरज असल्यास तुम्ही ते पाहू शकता. यामुळे तुम्हाला अधिकचं नॉलेज भेटून जाईल. भेटूया पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.